डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, लोकशाहीचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणी पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलिसांचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा एका माथेफिरूने अवमान केल्याने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून याचे तीव्र पडसाद सर्वत्र पाहावयास मिळत आहे. परभणी घटनेचे पडसाद कोपरगावात उमटले असून आज सकल आंबेडकरी समाजाने आक्रमक होत परभणी घटनेच्या निषेधार्थ शहरातून कोपरगाव तहसील कार्यालयावर भव्य निषेध मोर्चा काढत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन शासन व प्रशासनाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर माथेफेरूवर कडक शासन व्हावे, या घटनेमागचा मास्टर शोधावा व त्यावर गुन्हा दाखल करावा. पोलिसांनी कॉम्बिज ऑपरेशनच्या नावाखाली निर्दोष भीमसैनिकांवर कारवाई करू नये, भीमसैनिकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे अशा मागण्या एका निवेदनाद्वारे सरकारकडे करण्यात आल्या आहेत. त्या माथेफिरूवर कडक कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही सदर निवेदनातून देण्यात आला आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांनी स्वीकारले आहे. यावेळी कोपरगाव शहर व तालुक्यातील सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
संपूर्ण महापुरुषांना अभिवादन करतो, वंदन करतो. परभणी या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कोपरगाव तालुक्यामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसील कचेरीवर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अतिशय शांततेत काढलेला आहे. तो माथे फिरू मनोरुण्य नाही आहे, कारण आमचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभडे म्हणून तिथली कमिटी आहे, त्यांच्या आम्ही फोनवर चर्चा झाली. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता काचेचा, त्याला लोखंडी हे लावले होते नट बोल्ट. त्या मनोरुण्य म्हणणार माणसांनी तिथं ते नट बोल्ट काढून संविधान बाहेर काढून त्याचा अवमान केलेला आहे, म्हणजे तो मनोरुण्य नाही. त्याच्यानंतर आमच्या अनुयायांनी त्याला भरपूर असा चोप दिला, त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. आजही तो ऍडमिट आहे. सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये. अशा हरामखोराला फाशी द्यायला पाहिजे, पोलीस बंदोबस्त देण्याची काय गरज काय? त्या ठिकाणी तो ऍडमिट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की हे प्रशासनाचं काम आहे, हे पोलिसांना आदेश कोणी दिले?
का आमच्या भीम आर्मीवर त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला, पोलिसांना सांगितलं कोणी? मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता, पोलीस खातं काय करतं, पोलिसांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार करायला ते परवानगी दिली, याच्यामध्ये खोलवर अभ्यास झाला पाहिजे. कारण भीमा कोरेगाव नंतर आता परभणी घडली, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही काही घडू शकतं. आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा, अन्याय करू नका, नाहीतर दलितांचा उद्रेक होईल, आंबेडकरी आनंद उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काही झळ होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याप्रमाणे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो.
2 दिवसापूर्वी परभणी शहरात जी घटना घडली त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. घटना काय झाली, कशी झाली, आपल्या सर्वांना माहीत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत, त्याच्या शेजारी हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय. एक व्यक्ती येतो दिवसा ढवळा संध्याकाळी 5:30 वाजता, ते शिल्प काचेच्या ह्याच्यात असतं, ते काढतो, फोडतो, काही भीमसैनिकाच्या लक्षात येतं, ते त्याला त्या ठिकाणी चोप देता. चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करता. घटना गंभीर आहे, कारण संविधानाची प्रतिकृती आहे. संविधानाला आत्मा म्हणणारी आमची जमात आहे. तुम्हाला खेदाने मला सांगावंसं वाटतं, नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं, पाहिलं असेल तुम्ही, संविधानासमोर नतमस्तक झाले. नरेंद्र मोदी संविधानासमोर नतमस्तक होता, संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे, भगवद्गीता नाही, कुराण नाही, बायबल नाही, बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही. पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. पण या राज्य शासनामध्ये त्यांचं सरकार आहे, त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही. शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते. परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल, आमची पहिली मागणी आहे त्यांना निलंबित केलं पाहिजे. आमचा आत्मा आहे, संविधानाला आम्ही आत्मा मानतो. आमचाच नाही त्या भारतातल्या प्रत्येकाचा संविधान आत्मा आहे. कारण जो जगतो, तो वागतो, तो बोलतो ते फक्त संविधानमुळे. हे जे तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य आहे ना बोलण्याचं, हे संविधानमुळे आहे. फक्त आम्हालाच कळ लागती, तुम्हाला कळत नाही, कारण तुम्हाला दिलेलं आहे बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान किती महत्वाचं आहे या समाजाला जर कळत नसेल इतर समाजाला, तर भविष्यात निश्चित सांगतो तुम्हाला गुलामीचे दिवस येणार आहे. म्हणून आमची आंबेडकर अनुयायांची, आंबेडकर अनुयायी तर कधी बी रस्त्यावर उतरणार आहे, नाही उतरणार तर आम्ही गोळी खाऊ, पोलिसांच्या गोळ्या खाऊ.
मी शासनाला सांगतो, फडणवीस सरकार तर तिघच जण आहे, त्यांना मंत्रिपद बी नाही, कोणत्या खात्याचे मुख्यमंत्री, त्यांना अजून खाते वाटप नाही, 20 दिवस झाले, फडणवीस साहेबांची काही प्रतिक्रिया आलेली नाही. आमचं या शासनाला आव्हान आहे, कोम्बिंगच्या नावाखाली आमच्या निर्दोष भीम सैनिकावर गुन्हे दाखल करू नका. जर केले त्याच्यापेक्षा भयानक उत्तर आम्ही दिलं जाईल. 1 जानेवारी नंतर भीमा कोरेगावला जाऊन आल्यानंतर नवीन वर्षात या शासनाचा कोणताही मंत्री आम्ही फिरून देणार नाही, एवढं मी निश्चित सांगतो.
सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तालुका शहर जी परभणीमध्ये घटना घडलेली आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये जे संविधान त्यांच्या हातात होतं, या संविधानात खाली पाडून त्याला विटंबना केली आहे. आणि या विटंबनेच्या निषेधार्थ तिथल्या आमच्या ज्या आंबेडकरी अनुयायांनी जो मोर्चा काढला होता, त्या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनाने इतकी कठोर कारवाई केलेली आहे का तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल. आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर विटंबना झाली तर कुठलाही दलित समाजाचा कार्यकर्ता याचं रक्त खवळून उठल्याशिवाय राहत नाही. मग पोलीस प्रशासनाने ज्यांनी घटना केली त्याच्यावर जर तात्काळ कारवाई केली असती तर आमचे जे बांधव आज त्यांच्यावर 300 ते 400 कोम्बिंग ऑपरेशन केलं त्यांनी आणि एवढं 400-500 लोकांना त्यांनी अटक केली. कालच गायकवाड साहेबांचा जिल्हा अध्यक्ष आहे परभणी शहराचे RPIचे, त्या गायकवाड साहेबांची दीपकराव गायकवाड संघ आमचा फोन झाला तर त्यांनी 250 ते 300 लोकांना सोडले, परंतु अजूनही काही बांधवांवर कठोर कारवाईचं कारस्थान चालू आहे. या कारस्थानाच्या वतीनं मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. तुम्ही जर आमच्या वाटीत जर गेलात तर आमच्या अनुयायांनी काही पाऊल उचललं तर तुम्ही किंग ऑपरेशन म्हणजे कोम्बिंग ऑपरेशन करायचं आणि अमानुष लाठीचार्ज करायचा. या संदर्भात हा शासनाचा समाजवादी जो आपला समाज आहे या समाजावर तुझा भाव केलाय असं समाजाला वाटत आहे.
आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार यांना शांततेत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ज्या माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, जे काचेमध्ये संविधान ठेवलं होतं ती काच तोडून संविधान बाहेर काढून त्या संविधानाला ठेचण्याचा प्रयत्न त्या माते फिरूने केलेला आहे. आणि तिथलच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला जागीच पकडलं म्हणून पुढचा अनर्थ देखील टळला. त्या स्मारकाला नेहमी 3 सिक्युरिटी गार्ड असायचे, परंतु 8 ते 15 दिवस झाले तिथे सिक्युरिटी गार्ड नाही. म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाची एक विचारधारा झाली की हा नियोजित कट आहे, नियोजित कट असल्याशिवाय हे प्रकरण घडू शकत नाही. बांधवांनो, तुम्ही जर बघितलं, भीमा कोरेगाव झालं त्यावेळेस सुद्धा असाच कट रचला गेला आणि त्याची पुनरावृत्ती ही परभणीमध्ये झाली. म्हणून हा पूर्ण नियोजित कट आहे. आणि ज्यावेळेस आमच्या भीम सैनिकांनी त्या माते फिरूला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी त्याला 10 मिनिटात मनोरुग्ण घोषित केलं, म्हणजे पोलीस आता काय डॉक्टरची भूमिका बजावायला लागले का, हा एक संशय तिथलच्या आमच्या भीम सैनिकांना आला. आणि शांततेत आंदोलन चालू असताना अचानक उद्रेक झाला. ह्या उद्रेक करण्याचा घडविणारा मास्टर माइंड कोण याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन शांत झालं, जे आमचे राष्ट्रीय नेते असतील त्यांनी आंदोलन भीम सैनिकांना आवाहन केलं की शांतता बाळगा. आमच्या भीम सैनिकांनी शांतता बाळगली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज हा कधीच उद्रेक करू शकत नाही याची आम्ही खात्री देतो.
हा फक्त काही एका समाजाचा विषय नाही, हा पूर्ण देशाचा विषय आहे. देशाला दिलेलं हे संविधान आहे. महाराष्ट्र शासनाने यावर दखल घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी दखल न घेता त्यांनी आमच्या समाज बांधवावर जे कोम्बिंग नावाचं जे दहशत निर्माण केली, कोम्बिंगच्या नावाखाली जे समाजाला वेठीस धरून जे आता समाजावर गुन्हे दाखल करताय, हे खरे तर हे गुन्हे त्यांनी त्या माथी फिरवर आणि त्याच्या मागे जो कोणी असेल त्याला जे करायला लावलं असेल त्याला बाहेर काढायचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, ते आमच्या समाजाने केलेलं आहे. आणि आज जर हा समाज असं काही करतोय तर गृह खातं आणि हे जे चिटिंग करून आले सरकार हे करतं काय? आणि सगळ्यात महत्वाचा विषय, जर एक परभणीमध्ये जर तुम्ही अशी घटना घडवली तर तुम्हाला नेट बंद करण्याची वेळ येते. 2 दिवसात परभणी तुमच्याकडून आवरत नाही. यावरून तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जर फुले शाहू दिले तर आम्ही 1 जानेवारीला सिद्धनाथ महार सुद्धा बघितलेला आहे. आम्हाला दोन्ही गोष्टी चांगल्या कळतात. जर आम्ही शांततेच्या मार्गाने चालू शकतो तर आम्ही उद्रेक करून हा महाराष्ट्र पेटवण्याची सुद्धा तयारी करू शकतो. असे जर काल बिगर बापाच्या पायथ्याशी जर येऊन उद्या काही करतील आणि आम्ही बघू, असं जर महाराष्ट्र शासनाचा जर विषय असेल तर तो कदापि आम्ही होऊ देणार नाही.
आज या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाची विटंबना करून ज्या जातीवादी किड्याने हा उद्रेक केलेला आहे आणि पुन्हा मनुवादी हा उद्रेक करण्याचा प्रयत्न करून समाजाला भयभीत करण्याचा प्रयत्न करून शासनाने ज्या याच्या निषेधात रस्त्यावर येऊन या ठिकाणी आमच्या भीमसैनिकावर हमले केले व खोटे गुन्हे दाखल केले, अनेक तरुणांना शिक्षणापासून या ठिकाणी वंचित करण्याचा हा मनुवादी डाव आहे आणि तो डाव या ठिकाणी मनुवादी सरकारने उभा केलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कोपरगाव तालुक्यातील सकल आंबेडकरी समाज सर्व पक्षीय संघटनाच्या वतीनं आज कोपरगाव तालुक्यात एकत्र येऊन या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आणि या
आज या ठिकाणी
आमचा आंबेडकरी समाज, आदिवासी समाज, बहुजन वर्ग या ठिकाणी जमलाय.
तर आमच्या बापान दिलेले संविधान आहे भारताला,
त्याची विडंबना करण्यात आली म्हणून हा समाज उतरलाय. पण सांगायला लाज वाटते का जे या ठिकाणी इन करून जे ड्युटी करतात
जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा लाज वाटल्या पाहिजे. संविधानाचा हक्क जो हक्क बजावतात, हक्क संविधानाला मानणारे आहेत ते आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी ड्युटी करतात. तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील, वेगवेगळे सरकारी ड्युटी करणारे अधिकारी असतील, त्यांना सुद्धा लाज वाटल्या पाहिजे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या माध्यमातून हरामखोर या खुर्चीवर बसलेले आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांनाही लाज वाटल्या पाहिजे. फक्त आंबेडकरी समाज या ठिकाणी उतारला, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त आंबेडकरी बहुजनांचे राजे हे नाही आहेत, ते सगळ्यांचे बाप आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जसं आपण सर्वांना मानतो त्याच पद्धतीने ह्या हरामखोरांना काय लाजा वाटतात का ज्यावेळेस आमच्या बापात संविधान जाळलं जातं. मी एक भिल्ल समाजाचा आहे, ज्यावेळेस माझं या ठिकाणी संविधान तयार झालं आम्ही कधी दुसरा कोणता दैवत बघितला नाही, पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी कडक कपडे घालून उभे राहिलो. ज्यावेळेस आमचे राष्ट्रीय नेते या ठिकाणी येतात, वेगवेगळे नेते तयार झालेत, जसं ढवळे साहेब आम्हाला सांगतात कधी आदिवासींनी देव बघितला नाही, देव जर बघितला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आम्ही बघितलेला आहे. तुम्ही
अभिवादन. आज या ठिकाणी परभणी झालेले घटनेचा निषेध करण्यात आल्या येत आहे, त्यासाठी सर्व जमा झालेलो आहोत. तरी त्या ठिकाणी झालेला ही घटना ही जाणून बुजून झालेली आहे, कारण त्या ठिकाणी अगोदर कुठला तरी कार्यक्रम होता आमच्या बांधवांचा आणि ते झाल्यानंतर ह्यो कार्यक्रम झाला, म्हणजे हे जाणून बुजून झालेला आहे. याच्या मागे जो कोणी असेल त्याला शासन झालं पाहिजे. आणि जो कोणी सांगतात का मनु रुग्ण येतो, मनु रुग्ण असला तर शेण का खात नाही तो? बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानच कसं काढतो याची नोंद झाली पाहिजे. आणि शासनाने कुठल्याही दबावाखाली हे असा अत्याचार केला नाही पाहिजे. कारण
अधिकारी जय भीम.
हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये हे मनुवादी या ठिकाणी आता जास्तच वळवळ करायला लागलेले आहे. या मनुवादी किड्यांचा या ठिकाणी मी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि जेव्हा या मनुवादी किड्यांनी वळवळ केलेली आहे त्या मनुवादी किड्यांची या ठिकाणी या आंबेडकर सकल आंबेडकरी समाजाने या ठिकाणी या किड्यांना ठेचलेला आहे. हा इतिहास आहे. म्हणून या ठिकाणी जी परभणी येथील जी घटना घडलेली आहे की आज या देशामध्ये पवित्र असं संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्याच्यामध्ये SC ST OBC सर्व सर्व या ठिकाणी जाती धर्मांसाठी संविधान आहे. त्या संविधानाचा संपूर्ण जग या ठिकाणी अनुसरण करतो आणि हे समाजकंटक हे मनुवादी किडे जर अशा प्रकार करत असेल आणि त्याला जर तुम्ही प्रशासन जर तुम्ही त्याला मनोरुग्ण हे करीत असाल तर त्याला सुद्धा आम्ही अशा मनुवादी किड्यांना तुम्ही किती संरक्षण करा त्याला काळामध्ये ठेचल्याशिवाय राहणार नाही.
केलेल्या संविधानाचा अवमान केल्याने त्याचा जाहीर निषेध करण्याकरिता सकल आंबेडकरी समाज शहर व कोपरगाव तालुका यांच्याकडून जे आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याबाबत प्रशासन संवेदनशील आहे. खरं ही घटना गंभीर आहे आणि त्याबाबत आपण जे काही निवेदनाअंतर्गत ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आम्ही ताबडतोब शासनापर्यंत पोहोचवू.